उन्हाळा आला की आपण कैरीचे, आंब्याचे विविध प्रकार करतो. त्यात एक कैरीचं पन्हं पण असतं, साखरेचं किंवा गुळाचं. आज मी तसंच पन्हं केलं आहे. हे पन्हं आपण हळदी कुंकाला, कोणी आपल्याकडे पाहुणे आले किंवा नुसतंच आपण घरी पितो. पण आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या लहानपणी आम्ही या पन्ह्याचा कसा उपयोग करत होतो हे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. नेहमीप्रमाणे कैरी उकडून त्याचा गर काढून आपण पन्हं करतो, तसंच पन्हं करायचं आहे. फक्त त्याच्यात प्रमाण गुळाचं आणि कैरीचं हे जे कैरी कितपत आंबट आहे त्याच्यावर अवलंबून राहतं. त्यामुळे ही आज मला जी आज मी जी कैरी वापरते ही थोडी गोडसर आहे, त्यामुळे मी थोडं कमी गूळ घातलेला आहे. हा गूळ मी जरा हाताने मोडते आहे, म्हणजे तो विरघळायला मदत होईल आणि मग थोडा वेळ तसंच झाकून ठेवणार आहे. हा गूळ बऱ्यापैकी विरघळला आहे. फक्त जे काही जाड जाड कैरीचे तुकडे दिसत आहेत ते मी थोडं ब्लेंडरमधनं थोडंसं मऊसर हलकं स्मूद आपण म्हणतो तसं करून घेणार आहे. आता तुमच्या लक्षात येईल सुरुवातीला मी लहानपणची आठवण जी सांगितली होती ती काय होती ती. उन्हाळ्यामध्ये पोळीकरता पन्हं हे एक आमचं अगदी आवडीचं तोंडी लावणं म्हण आपण जसं म्हणतो तसं असायचं. पन्हं पोळी असलं की बाकी काहीही गरज लागत नाही. या पन्ह्यामध्ये स्वादाकरता मी थोडीशी वेलची पूड पण घालते आहे. कदाचित हे पोळीबरोबरचं कॉम्बिनेशन विस्मरणात गेलं असेल तर तुम्ही तुमच्या नातवंडांना, मुलांना हे नक्की द्या, त्यांना खूप आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि ह्यावर कमेंटसुद्धा करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या दोन्ही चॅनलना सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.